नवनियुक्त आयुक्त अमितेश कुमार यांनी पुणे शहर पोलीस आयुक्तपदाचा कार्यभार नुकताच स्वीकारला आहे. त्यांनी गुन्हेगारांना पहिलाच दणका देत इतिहासात प्रथमच एकाच वेळी टॉप मोस्ट गँगस्टरसह हिस्ट्री शीटर व टोळी प्रमुख तसेच सराईत गुन्हेगार एकाच वेळी पोलीस आयुक्तालयात बोलवत त्यांचा परेड घेतला आहे. पुणे शहरातील सर्व पब रात्री 1:30 वाजता बंद होतील. अवैध धंद्यांना मूकसंमती देणाऱ्या आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. लँड डिलिंगमध्ये तोडपाणी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल. यापूर्वी जे झाले ते झाले, यापुढे आगीशी खेळू नका, शौक असेल तर जरूर खेळा, असा सज्जड दम पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी भरला. कोणीही आमचा मित्र नाही आणि कोणीही शत्रू नाही. कायद्याशी शत्रुत्व तर पोलिसांशी शत्रुत्व अशी आमची भूमिका असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी 1 फेब्रुवारीला पुणे पोलीस आयुक्तालयाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, गुन्हे शाखा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यासह वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. शहरातील गुन्हेगारी आणि वाहतूक समस्यांचा आढावा घेतला. काही हॉटेल्स, पब आणि बारमध्ये उशिरापर्यंत मद्यविक्री सुरू असते. वेळेच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या पब आणि बार चालकांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकांची गस्त वाढवण्यात येणार आहे. सोनसाखळी, मोबाईल हिसकावणे आणि घरफोडीचे गुन्हे रोखण्यासाठी गांभीर्याने लक्ष देण्याबाबत सूचना दिल्याचे त्यांनी सांगितले. गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी सराईत गुन्हेगारांवर पाळत ठेवण्यात येणार आहे. तडीपार गुंड हद्दीत आढळल्यास पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्याला जाब विचारण्यात येईल. मोका, MPDA आणि पॅरोलवर कारागृहाबाहेर आलेल्या तसेच खून, खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात जामिनावर बाहेर असलेल्या गुन्हेगारांवर लक्ष ठेवण्यात येणार आहे. त्यांच्याकडून पुन्हा गुन्हा घडता कामा नये, अन्यथा संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना उत्तर द्यावे लागेल. गुन्हेगारी सोडून चांगले जीवन जगत असलेल्यांना त्रास होणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. शहरातील वाहतूक समस्या सोडवण्यासाठी अल्प आणि दीर्घकालीन उपाययोजना करण्यात येतील. केवळ कारवाईपेक्षा वाहतूक नियमावर अधिक भर राहील. प्रमुख चौकांसह रस्त्यांवरील अतिक्रमण दूर करण्याबाबत महापालिकेसह संबंधित घटकांशी चर्चा केली जाईल. संचेती चौकापासून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, नवले पूल, कात्रज ते खडी मशीन चौक, वाघोलीसह इतर भागातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी प्राधान्याने लक्ष देण्यात येईल. मोटारींना काळ्या काचा लावून फिरणाऱ्या आणि विरुद्ध दिशेने वाहने चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. शहरातील पोलीस ठाण्यांना पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी सहाय्यक निरीक्षक आणि उपनिरीक्षकांच्या बदल्या करण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात 77 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढण्यात येतील. तसेच 5 वर्षांपेक्षा अधिक काळ एकाच पोलीस ठाण्यात असलेल्या कर्मचाऱ्यांची बदली करण्यात येणार आहे. दरम्यान पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी प्रत्येक परिमंडळात दरबार घेणार असल्याचे आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले.